Preview.
Bhandara जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी उत्पादन केलेले धान विक्री करताना त्यांचा घामाचा योग्य मोबदला मिळावा यासाठी पणन महामंडळाच्या वतीनं धान खरेदी केंद्र सुरू झालेत. धान विक्रीपूर्वी शेतकऱ्यांच्या नोंदणी घेण्यात आल्या. मात्र आता प्रत्यक्षात धान खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांना धान मोजणीची वेळ आली असता ऑनलाईन प्रक्रियेतून त्यांना जावं लागतं. मात्र त्यात मोठ्या प्रमाणात तांत्रिक अडचणी येत आहेत. किंबहुना सर्व्हर डाऊनचा प्रकार वारंवार निर्माण होत असल्यानं शेतकरी नोंदणीसाठी धान केंद्रावर दोन तीन दिवसांपासून चकरा मारीत आहेत. भंडारा जिल्ह्यात सध्या दोनशे अठरा केंद्र सुरू झालेली आहेत. त्यात एकोणचाळीस हजार सहाशे त्रेचाळीस शेतकऱ्यांकडून धान खरेदी करण्यात आलेली आहे. प्रत्यक्षात लाखो शेतकरी असताना तांत्रिक अडचणी असतात. अजूनही हजारो शेतकऱ्यांचा धान खरेदी व्हायचा आहे. आतापर्यंत पणन विभागानं पंधरा लाख बावन्न हजार सहाशे सदतीस क्विंटल धानाची खरेदी झाली असून पंचावन्न कोटी एक्केचाळीस लाख बत्तीस हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आल्याचा दावा पणन विभागानं केला आहे. पण असं असलं तरी आता तांत्रिक अडचणी निर्माण होत असल्यानं हजारो शेतकरी अजूनही धान विक्रीसाठी केंद्रावर रोज जात असल्याचं बघायला दिसून येत आहे.
माझे नाव प्रमोद बनसोड आहे. मी रेंगेपार कोळी केंद्र इथला ग्रेडरचं काम करत आहे. इथं दोन तीन दोन दिवस सर्वर चाललं की तांत्रिक बिघाड येते, दोन तीन दिवस आणखी चालत नाही. त्यामुळे इथे स शेतकऱ्यांची जी नोंदणी आहे, धान कथवणी आहे, ती पेंडिंग जात आहे. आम्ही ज्या कंपनीचे आम्हाला बायोमॅट्रिक मिळाले डी एम ओ ऑफिसमधून, त्या कंपनीवाल्यांना तक्रार करूनसुद्धा आमचे ते निवारण होत नाही आहे. आम्ही मेल पण पाठवला त्यांना, व्हॉट्सअप पण केला, फोन पण केला, फोन काही लागत नाही आहे. डी एम ओ ऑफिसमध्ये फोन केला की ते म्हणतात की ज्या कंपनीचे तुमचे डिवाईस आहे त्या कंपनीला कॉल करा, मॅसेज करा, मेल करा. करूनसुद्धा आम्हाला त्याचं निवारण होत नाही आहे.
माझे पूर्ण नाव चेतेंद्र कृष्णाजी बनसोड, <clears throat> राहणार एकोडी. मी अध्यक्ष लक्ष्मी बहुउद्देशीय सहकारी संस्था मर्यादित एकोडी केंद्र रेंगेपार कोडी. माझे धान खरेदी केंद्र हे मला शासनाकडून तेवीस तारखेला तेवीस बाराला परवानगी मिळाली. तेवीस बारापासून तर आजपर्यंत पंधरा बारापर्यंत माझ्याकडे चौदा हजार झिरो अठ्ठ्याण्णव क्विंटल धानाची खरेदी झाली आणि सगळ्यांचे नोंदणी झालेली आहे. काल दोन दिवस झाले ह्या सर्व्हरमध्ये प्रॉब्लेम येत आहे, त्या कारणामुळे गर्दी खूप वाढलेली आहे. काही लोकांचे अंगठे घेत नाही आहे आणि काही लोकांचे फोटो पण मॅच होत नाही आहे. सर्व्हरचा प्रॉब्लेम आज चालू आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.